बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. राहुरी तालुक्यातील पूर्व भागातील शिलेगाव परिसरामध्ये अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर दूध भेसळखोरांनी गाडी अंगावर घालत हल्ला केला. अन्न सुरक्षा अधिकारी राजेश बडे, संजय नरवडे, योगेश देशमुख, प्रदीप पवार, प्रसाद कसबेकर हे दूध भेसळीच्या कारवाईसाठी गेले असता या पथकातील योगेश देशमुख आणि प्रदीप पवार यांच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न करत कपडे फाटेपर्यंत धक्काबुक्की करून कारवाईसाठी मज्जाव केलाय. तर या प्रकरणी तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली असून घटनास्थळावरून काही मुद्देमालासह एका आरोपीला ताब्यात घेतलं गेलंय. राहुरी तालुक्यातील पूर्व भागात मोठ्या प्रमाणावर दुधाची भेसळ सुरू असल्याची माहिती अन्न औषध प्रशासनाच्या पथकाला मिळाली. त्यानंतर या पथकानं शिलेगाव येथील विजय कातोरे यांच्या गोठ्यात छापा टाकला. कारवाई सुरू असताना बंगल्यात तसेच गोडाऊनमध्ये दूध पावडरच्या गोण्या आणि काही केमिकल जप्त करत असताना अधिकारी आणि भेसळखोरांमध्ये बाचाबाची झाली. या दरम्यान अधिकाऱ्यांच्या अंगावर गाडी घालून कपडे फाटेपर्यंत मारहाण केली गेली, अशी प्राथमिक माहिती अधिकाऱ्यांनी दिली. या प्रकरणी उशिरापर्यंत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.